आज आमच्या गावात काहीतरी आहे.
काय?
चतुर्थी आहे, एकादशी आहे.
आणि आवरायची करू ना पहिले आम्ही ठेवली तर तुम्ही उचलू ती आणि गपचूप निघू जा.
एक एक आहे.
प्रत्येक अरे दे ना काही देवाचे तू उचलू सांगते तरी.
गुरुवार ए, तुला गुरुवार आहे.
छान वाटलं, अख्ख्या गावाचे गणपती पाहिले. प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन डेकोरेशन, प्रत्येकाने किती मेहनत घेतली गणपती करायला, छान वाटलं बघायला. प्रत्येक मुलाने किती क्रिएटिव्हिटी दाखवली हे बघून मला आनंद झाला आहे.
नमस्कार मंडळी, परत एकदा Jayesh Shelar vlogमध्ये तुमचा स्वागत आहे. मित्रांनो, आता आम्ही चाललो गावात, कारण की उद्या आमच्या गावातले 15 दिवसाचे देव जातील, म्हणून आज चाललो सर्व गावातले जेवढे गणपती त्यांचे दर्शन करायला. तर माझ्यासोबत दर्शन, नरेन, मी, अजून कोण भेटला तर त्याला पण आमच्यामध्ये घेऊ. आता भेटूया डायरेक्ट गावात. आलेलो गावात. आज संकष्टी चतुर्थी असल्याने 8:30 वाजता सर्वांनी लवकर आरती घेतलेली आहे. हे बाहेर मांडलेलं आहे सर्वांनी. आलाय चिचा पण आलेला आहे. आता भेटूया डायरेक्ट दर्शन करताना. मंडळी, तुम्हाला बोललेलो ना, आम्ही तिघं जण आहे, पण आमच्या बरोबर अजून एक मेंबर जोडलेला आहे. बघ मस्के, हे बघा पोरा, बघा पोरा, बाबा बा जुन्या आठवण आली हा ओंकार. चला या मंदिरात, चले मस्के. संजू शेठ आपल्या बरोबर आहे आता.
ए उलटला नाही.
काय बोल,
हे जे ब्लॉग बघू नका, कारण की याची फसवणूक झालेली ती दाखवत नाही. लोकांचा काही बी झाला तर लगेच दाखवते.
काय दाखवला?
तर तू बायकोला घेऊन पडलेला ते दाखवलं नाही, नरेन पडला ते बरोबर दाखवला. तुला साखली तुटली नाही जेजुरीला, ते बी बेंचो तुम्ही दाखवलं नाही.
कुठं?
नरेन तडमगला लगेच तुम्ही ते दाखला त्याच्यात.
काय बी बोलते,
काय बी नाही, अख्खा शेलार खानदान सबूत आहे. मला काय घेणार नाही, मी तर गेलोच नव्हतो बघायला, पण सांगण्यावरती लगेच समजून येते.
अरे काय पण बोलते, कोणच्यावर बी भरोसा ठेवते. हे बघा भावांनो, जो आमच्या मागे फिरल तो भाई चमचम खाल.
ते बोलून तो कोणत्या तरी तोंडात घालतो. हा चमचम आहे, चमचम आणली देवावर प्रेम आहे म्हणून प्रत्येक देवाला एक एक.
हा भावा, गावाने एकच हिरो आहे काय? निशांत भाऊ, निशांत भाऊ काय बोलतो बोल.
आज आमच्या गावात काहीतरी आहे.
काय?
चतुर्थी आहे, एकादशी आहे, तर सगळं निघलं पाया पडायला जावाला. आता आरती होते, फुलं झोपतील आणि पाया पडायला भेट.
जोकोसाठी थांबला काय?
नाही, मी काय थांबलो, काय थांबलो थांबलो यासाठी. मी जेवण भेटतो तुम्हाला.
या जेवायला सर्वजण आहे ना.
मग
कुठे जेवण आहे?
हे बघा जुनी आठवण. ए किती आहे रहित? ए आर किती आहेत?
अय, अय, इथं बघ, इथं बघ. ए दाखव, अर्धा दाखव. ए दांडे,
अर्धा को, अर्धा को. ए आर किती आहेत?
हे बघा, बारीक पोरांनी हार आणलेत. पोरांचा पण खूप प्रेम आहे देवावरती, पण कमीत कमी ना आता हार आणायची पद्धत बंद करा, कारण की प्रत्येक जण आपल्या देवाला सजवून ठेवतो, म्हणून आपला हार ना घातला जात नाही. मग त्यापेक्षा तुम्ही आहेत ना काहीतरी खायला एक पेढा किंवा हे काहीतरी घेऊन येत जावा.
मिठाई.
हार कारण की आता तसाच्या तसाच पडून राहील कोपऱ्याला. हार आणायचा काय 1 रुपयाचा उपयोग होणार नाही. 1 रुपयाला एक पेढा पडेल किंवा 10 रुपयाला एक पेढा पडेल, तेवढ्याच हाराची किंमत एक पेढा कोणाच्या तरी मुखात जाईल. आणि जास्ती करून गावकऱ्यांनी हे लक्षात ठेवा का पेढे आणा, आणा, हार तर आणूच नका, कारण की सगळ्यांनी देवाला एकदम चांगल्या पद्धतीने सजवलेलं आहे, मग ते आपला हार घातलाच जात नाही. ठीक आहे,
चला काय नाही, फक्त आमची पण जुनी आठवण आली. आम्ही पण पहिले हार घेऊन फिरत होतो, आता माणसावर शेट झाले.
डायरेक्ट चमचम.
चमचम. चला पहिला गणपती. आता काय जास्त काय व्हिडिओ काढणार आहे, फक्त सर्व गणपतीचे व्हिडिओ तुम्हाला दाखवाल
काय त्याची आरती होती तर परत येऊ इथं.
ना. कधी डिसेंबर ने नोव्हेंबर मध्ये आपल्या भावाचं लग्न लागलेलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन तुला. 11 आणि 12 तारीख आठवणीची या.
माझा लाडू
हा बघ याचा चालू.
तो क्वार्टर मंगल तू
हे बघा इथे गणपती जायला आले आणि आले बघ, अजून दहीहंडी नाही संपले. बाई पुढच्याला जोश आहे हा. बाई हो पुढच्याला बोलते का आता? मी आई बोलते देवळाच्या माग महिनाभर.
मी आहे.
हा.
ए दरवर्षीप्रमाणे संदेश भोईर काही ना काही नवीन करत असतो, तसाच एक बघू शकता तुम्ही.
गणपती बघितला असेल तुम्ही, हे बघा हवेत ना कुठला सपोर्ट ना काय नाही. उघडणार निधी इव्हेंट बोलत, भावानी निधी इव्हेंट पण उघडलाय. लवकर या, म्हणजे ऑर्डर द्यायला भावाला नवीन नवीन आहे तुमचा, अजून म्हणजे कमी रेट मध्ये जास्त आमचा केलेला आहे आणि शेलारमध्ये.
पडला तो मला वाटला होता 100% येत नाही पडणार आहे.
पण आता चालूया पुढं. साहिल आमच्या मागे फिर चमचम भेटल.
हे परत पुरा भेटली.
हे बघ परत पोरा भेटली.
आमच्या मागं फिरवता आम्ही जेव्हा मांडली नाही मग प्रत्येकाची एकेकांची वारी आम्ही समजा मांडली का तुम्ही खाऊची एक घेऊची कोणाला समजून नाही. आमच्या मागं लई हार ठेवला आणि समजून उचलली आणि आणि आवरावतनी करू नाही पहिले सांगते आम्ही ठेवली तर तुम्ही उचलू ती आणि गपचूप निघू जा.
एक एक हा, एक एक सगळ्यांना एक एक पक्क येत.
आणि ऐक हा आणि प्रत्येक अरे दे ना काही देवाच्या इथून घे सांगते तरी तू सांगू नाही आपण उचलू ती आणि आवरतनी करू नका.
हा
हे म्हणाले मला दे पक्की देवा ही एकेकांजवळ बरोबर बोला. आता आमच्या मागं या.
चला, इथं रणनीती समजलेली आहे.
हे नका त्यांना समजून नको देऊ.
काहीतरी बोल. अरे आमच्या मागे फिरतू चमचम भेटेल जाईल, शप्प सांग तुला. हे बघ आमच्या मागे ग्रुप ठेवलाय.
किती पक्क
काजू कतरी काय आहे? 2 रुपयाचे एक काजू कतरी आहे. तिथं 50 रुपयाचा एक चमचम का समजल नको बदला. कोच पण कोच काय चल ये आमच्या बरोबर आहे.
हो नाही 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 इकडेच आहे आता.
कोच काय मग पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी 9 तर बिंदा बेफिकीर 9 तर लाव लावू लावू नक्की नक्की लावू त्याच्यावर बेफिकीर म्हणजे.
9 तर लावूच आणि उतरूच बेईत. हा चल, आमचा गोविंदाचा कोच आहे, गोविंदा शेलार, नरेश शेलार, परत एक गोविंदा शेलार, एक श्याम भोईर, एकूण आता 4-5 कोच आहेत आमचे. ते त्यांना आम्ही मानतो, त्यांच्याशी त्यांच्या पुढे आम्ही जात नाही. आता बघू पुढच्याला 9 तर बघू. मंडळी फक्त गावात 4-5 जण अशी घरे आहेत की त्यांचे डेकोरेशन जरा वेगळेच असतात. हे बघा जेवायला काय आहे?
उद्या बी ना परवा.
अरे उद्या मी खाते.
उद्या नाही, गुरुवार बिरुवार काही नाही.
15 गुरुवार ए, तुला गुरुवार आहे.
गुरुवार भाई, 15 दिवस निघले.
ए विचार कर, आम्ही महिनाभर कसा पकडतो.
हो भाई, तुम्हाला मानलं भाई, आम्ही 15 दिवस कसं होत नाही तर तुम्ही महिनाभर कसा काढता काय माहित.
अरे एक माणूस खाली आमका कसा काय झालं?
चला जातो तो पुढं. चले
बस विश्रांती, काही क्षणांची विश्रांती.
भाई ताई सासरवाडी आहे ही. सासरवाडी आहे काय हिरा?
काल्या आवरा ईद. आमचा मामा पाण्यामा उद्या काय स्पेशल? गणपती चाललं.
स्पेशल काय मग? स्पेशल काय आपल्या आहे तीच मजा. खाऊ पिऊचा मजा करू दे.
हे वाटलं
मामाला काय उपास उपास असते ते डायरेक्ट बावरा बिवरा खातात.
मुख्यमंत्री रोड आवय आहे. मुख्यमंत्री काय करू ते
आणि बघा गणपती. ए, पहिले चमचम
ताट भरून उद्या सगळ्यांनी कावा कावा बोललं, सगळ्यांनी खाल्ला, दोन राहिलेल्या तरी त्यांना. आता सध्या देवाला एक परत केली.
परत चमचम तिथं खाल्लेले तिथं परत ठेवली चमचम एक.
तरी बोला ना, थांब जरा, मला काहीतरी बोलू दे. एवढं मी वर्षी म्हणजे दरवर्षी येतो, पण इथं जुगार खेळताना दिसतात. पण या वर्षी बघा एकदम सामसूम
हाय गाई, आमचा सध्या आनंदाला
आनंद.
अरे उलट नाव गेला, अरे नाव गेला, जुगार नाही गेला.
हाय गाई, थोडा आम्ही नाराज आहो, आमचा मुलगा थोडा ये म्हणून पुढच्या वर्षी 21 दिवस या आमच्याकडं गणपतीला, आणि फुल धमाल आहे इकडं, कोण पण या. खाणारा तर तोंड दुखला पाहिजे. हा, लोक चार लोक आम्ही बघला पाहिजे का मारीन काहीतरी धमाल आहे म्हणून.
पुढच्या 21 दिवसाचा बाबा बाबा, म्हणजे काहीतरी आहे.
या वर्षी तर गेला आमचा सुना सुना, पुढच्या वर्षी धमाल करूनच जाणार आहे.
हा बरे बरा बरा, चला आता. पहिला घर आमचा हा असतो, पण सध्या आरती चालू असल्यामुळं शेवटचा घर आम्हाला हा घ्यायला लागलाय, नाही तर आमचा शेवटचा घर तो समोरचा असतो. चला आता दर्शन घेऊ शेवटचा आणि मग जाऊ. पहिले सर्व घर झालेले आहेत. हे बघा एक राहिलेला आहे, तो टाकला तोंडात. <laughs> चला आता जाऊया.
टाइमपास बोलायला येतो.
विपुल पण भेटलेला आहे मधल्या रस्त्यात, मधल्या रस्त्यात भेटला तो. अरे भाई स्टार्टिंग पासून यायचा ना भावड्या,
टाइमपास. बोला काय बोलतायत? गणपतीचे गावात फिरलो आम्ही, खूप छान वाटलं.
काय मधल्या रस्त्यात भेटला तू पण.
अख्ख्या गावात गणपती पाहिले, प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन डेकोरेशन, प्रत्येकाने किती मेहनत घेतली गणपती करायला, छान वाटलं बघायला. प्रत्येक मुलाने किती क्रिएटिव्हिटी दाखवली आहे बघून मला आनंद झालाय.
अजून
बस काही नाही, मन भरून आले माझं.
फायनल दर्शन झालेलं आहे, सर्व पूर्ण अख्ख्या गावात जाऊन आलेलो आहे. तुम्ही व्हिडिओ बघितले असेल. चला आता व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.